हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. त्यामधील महाराष्ट्रामध्ये असणारे जे प्रशासकीय विभाग आहेत, या प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुक्यांची असणारी संख्या सध्या आपण पाहत आहोत. Geography of Maharashtra हा एम पी एस सीमधील भूगोल या विषयातील महत्त्वाचा असणारा घटक आहे. त्यामुळे Geography of Maharashtra series मी माझ्या चॅनेलला सुरू केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की बरेच व्हिडिओ हे मी Geography of Maharashtraचे अपलोड केलेले आहेत. छोटे छोटे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला ते पाहताना तुम्ही बोर होऊ नये आणि माहितीही चांगल्या पद्धतीनं मिळावी यासाठी त्याचं रिपिटेशन पण केलेलं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही नोट्स ज जरी तुम्हाला काढायचे असतील तरी तुम्ही नोट्ससुद्धा महाराष्ट्राच्या भूगोलच्या या व्हिडिओच्या आधारे तुम्ही काढू शकता. तर आपण पाहतोय बघा की Geography of Maharashtra series जी तुम्हाला अत्यंत उपयुक्त ही पडू शकते आणि याशिवाय जिओग्राफीशी रिलेटेड असणारे बरेच व्हिडिओ माझ्या चॅनेलला आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. तेही अगदी अभ्यासपूर्ण असे व्हिडिओ आहेत. तर बघा, महाराष्ट्रातील जो नाशिक प्रशासकीय विभाग आहे, या प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची संख्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, नाशिक हा जो प्रशासकीय विभाग आहे, या प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात, ज्यामध्ये एक आहे नाशिक, दोन अहमदनगर, तीन धुळे, चार नंदुरबार, पाच जळगाव. तर या पाच जिल्ह्यांमध्ये मिळून एकूण नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये एकूण चोपन्न तालुके आहेत. तर हे तालुके जिल्हावाईज कसे विभागले गेलेले आहेत? तर बघा, नाशिक जिल्हा जो आहे, या नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुके आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्हा आहे, या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा चौदा तालुके आहेत. त्यानंतर आहे धुळे जिल्हा, त्यामध्ये चार तालुके आहेत. त्यानंतर आहे नंदुरबार जिल्हा, त्यामध्ये सहा तालुके आहेत. त्यानंतर आहे जळगाव जिल्हा, ज्यामध्ये पंधरा तालुके आहेत. असे एकूण नाशिक विभागामध्ये एकूण जे तालुके आहेत ते आहेत चोपन्न.
आता बघा, या विभागामध्ये सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा कोणता आहे? तर दोन जिल्हे आपल्याला दिसत आहेत पहा या ठिकाणी. एक म्हणजे नाशिक की ज्या ठिकाणी पंधरा तालुके आहेत आणि दुसरा म्हणजे जळगाव की ज्या ठिकाणी सुद्धा पंधरा तालुके आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील नाशिक प्रशासकीय विभागामधील सर्वाधिक तालुके असणारे जिल्हे कोणते आहेत? तर नाशिक आणि जळगाव, आणि त्यांची संख्या किती आहे? तर पंधरा आहे. बरोबर. आता बघा की सर्वात कमी तालुके असणारे जिल्हा आपल्याला पाहायचा आहे. तर या ठिकाणी पहा, सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा आहे धुळे आणि त्या ठिकाणी किती तालुके आहेत धुळे जिल्ह्यामध्ये? तर फक्त चार तालुके धुळे जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील नाशिक प्रशासकीय विभागामधील सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा म्हणजे धुळे जिल्हा आणि एकूण तालुक्यांची संख्या किती आहे धुळे जिल्ह्यांची? तर ती चार आहे. तर या पद्धतीनं बघा, एकूण तालुके नाशिक प्रशासकीय विभागामध्ये चोपन्न, सर्वात जास्त पंधरा नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आणि सर्वात कमी चार की जे आपण बघतोय धुळे या जिल्ह्यांमध्ये. आणि बाकीचे जे दोन आहेत त्याचीही आकडेवारी बघा या ठिकाणी तुम्हाला दिसते आहे की अहमदनगर चौदा, नंदुरबार सहा. तर या पद्धतीनं तुम्हाला जिल्हावाईज तालुक्यांची असणारी संख्या ही लक्षात आली असेल. असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.